जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat 24, Republic of India's voice. दिनांक 17 मे 2024 रोजी शुक्रवारी तहसील कार्यालय कळमेश्वर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार कळमेश्वर यांना तहसील कार्यालयाच्या परिसरात अनधिकृत टेबल लावून बसलेल्या दलालांना बाहेर काढा अशी तक्रार करण्यात आली आहे. ग्रामीण भागातून तहसील कार्यालयात येणारे शालेय विद्यार्थी, शेतकरी तसेच सामान्य नागरिक आपले कामधंदे सोडून गावापासून 25 ते 30 किलोमीटर दूर असलेल्या कामासाठी आपली रोजमजुरी व शिक्षण सोडून येत असतात. परंतु येथे आल्यानंतर एक अर्ज लिहून देण्याचे २५० ते ३०० रुपये तसेच संजय गांधी निराधार योजनांसारख्या योजनांचे ऑनलाईन फॉर्म भरायचे १००० ते २००० रुपये घेऊन नागरिकांना फसवून खुलेआम लूट करण्यात येत असल्याची तक्रार वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रकाश निंबाळकर, जिल्हा महासचिव सोनाली गोंडाने, जिल्हा सदस्य मधुकर बागडे व देविदास भांगे, तालुका महासचिव मनीष शेंडे, सामाजिक कार्यकर्ता महेंद्र सातपुते व प्रमोद बांदेकर यांच्यामार्फत करण्यात आली आहे.
Social Bharat 24 को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए।